श्रोतारम् अवदातारम् अवदातारम् अवाञ्चान्नवं शिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवचरात् सर्व माम पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयस्त्वम् अनन्य.
स्वप्नपूर्ती पाहिलेली की या परिसरामध्ये महाराजांचा Darbar स्थित व्हावा आणि त्या अनुषंगाने ह्या जागेवर महाराजांनी आणलं. उत्पत्ती, स्थिती आणि लय निर्माण करण्याचं काम जर ब्रह्माचं आहे तर पालन करण्याचं काम विष्णूचं आहे आणि त्या गोष्टीला शेवट देण्याचं काम हे भगवान शिवाचं आहे. आणि अशी भगवान शिवाची सेवा रोज.
आजचा प्रसाद आपले मठातील शास्त्री अशोक शास्त्री बनवणार आहेत. त्यांच्या हाताला भरपूरच चव असते. सो आज
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. By the way Pritesh Mirkute. तर मित्रांनो, आज आहे दसरा. तर आज आपल्या गावामध्ये स्वामी महाराजांच्या मठाचं जीर्णोद्धार होणार आहे. तर आत्ता आम्ही तिथेच आहे. सो आत्ता गणेश पूजन, कलश पूजन आणि स्वामी दरबारची स्थापनासुद्धा होणार आहे. काय काय कसे होते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आपण आता पूजेच्या तयारीला लागूया.
श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजचा अभिषेक आपले मठाचे सेवेकरी श्री महेंद्र नाईक यांच्या हस्ते सहकुटुंब सहपरिवार स्वामींचा आज त्यांच्या हस्ते अभिषेक आहे. तर इकडे रुद्राभिषेक जे आपले सेवेकरी आहेत स्वप्नील मडवी यांच्या देखील हस्ते रुद्राभिषेक आजचा आहे. तो सकाळचा अभिषेक ह्या सेवेकऱ्यांच्या हस्ते.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता, श्री Swami Samarth, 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 श्री Swami Samarth. जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री Swami Samarth, श्री Swami Samarth. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री Swami Samarth, मोक्षदायका श्री Swami Samarth, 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 श्री Swami Samarth.
Swami Samarth. श्रीमन्महागणाधिपते नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. जागृत होई आत्मय रामा, अनामा सचित सुख घनधामा. जागृत होई आत्मय रामा, अनामा सचित सुख घनधामा. जगत अनादि खेळ सुरू झाला, अहं ज्ञान जीवा भ्रम झाला, विसरून गेला स्वस्वरूपाला, क्षण सुख दुःखी
ओंकारा कोट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा समप्रभा करा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा.
लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा.
वास करुनिया
जाविले अगणित शरीरा रे. लीला पाशे
बद्ध करुनिया
तोडिले भव भयारे. जय जय सद्गुरु Swami Samarth आरती करू गुरुवर्या रे.
अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणसी मनीचे सर्व समर्था विणवू किती भव हरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु Swami Samarth आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय श्री दत्तात्रय आरती पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय जय जी अगरणा परात्परा कैवल्य सन्ना ब्रह्मानंदाय तीवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तू जीव सुंदरा पूर्ण चंद्र सूर्य तू चपे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिगपालादी समग्र तुझ रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्थ निश्चय जंगम आणि स्थिर तुझ व्यापले समग्र तुझ लागी अधिमध्याग्र कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे एक विश्वेशा. केले सुगम मजलागी करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा. वार्ता कृपणाची नसेची करता आणि करविता तुझे एक.
आणि प्रथमतः इथे उपस्थित सर्व सेवेकरी भाविकांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज खरंच म्हणजे बोलताना सुद्धा मन भरून येते की जी स्वप्नपूर्ती पाहिलेली की या परिसरामध्ये महाराजांचा Darbar स्थित व्हावा आणि त्या अनुषंगाने ह्या जागेवर महाराजांनी आणलं. काही काल प्रसंग कठीण हे सगळं झाल्यानंतर आज Darbar पाहत असताना मनाला खूप आनंद होतोय. पण साडेदहाच्या आरतीनंतर याची सगळी झालेली एकंदर सेवा परिस्थिती हे मार्गदर्शनातनं महाराज वधून घेतीलच. तत्पूर्वी आता नेमकी काय सेवा झाली की दैनंदिन भोपाळी आपल्या या divakoliwada केंद्राचे खजिनदार श्री महेंद्र भालचंद्र नाईक यांच्या हातून महाराजांनी भोपाळी आणि महाराजांचा अभिषेक ही सेवा रुजू करून दिलेली आहे. महेंद्र नाईक ही व्यक्ती मुळातच कधीच कुठल्या गोष्टीसाठी पुढाकार घेत नाही किंवा येत नाही. त्यांचं एकच मत आहे, पडद्याआड राहून महाराजांची प्रामाणिक सेवा करणं. पण आज जो इथल्या दरबाराचा इथून जी पुढे नवीन दरबारामध्ये प्रस्थापित होत होत असताना महाराजांचा पहिला अभिषेक जो त्यांना योग आलेला आहे, खरंच जोरदार टाळ्या वाजवा, कारण इथून खऱ्या कार्यक्रमाची सुरुवात होते आणि कुठल्याही कार्याचा शेवट असतो आणि तो भगवान शिवाच्या हातून होतो. म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय निर्माण करण्याचं काम जर ब्रह्माचं आहे तर पालन करण्याचं काम विष्णूचं आहे आणि त्या गोष्टीला शेवट देण्याचं काम हे भगवान शिवाचं आहे. आणि अशी भगवान शिवाची सेवा रुजू करण्यासाठी आमच्या ज्यांना अन्नपूर्णेचा आशीर्वाद आहे आणि संपूर्ण सप्त्याचे जे किचन डिपार्टमेंट सांभाळतात आणि आमचे जबाबदार सेवेकरी स्वप्नील मडवी यांनाही रुद्राचा अभिषेक मिळाला, त्यांनाही सेवा मिळाली आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी की हे सगळं घडवतं महाराज. आणि पुढचा जो नियोजित कार्यक्रम आहे तो म्हणजे इथे इथून आता Darbar आपला इथली सेवा आता स्टॉप होईल आणि तिथे नव्याने सेवा स्टार्ट होईल. ही सेवेची सुरुवात अशी आहे की गणेश पूजन होतं आणि त्याच्यानंतर महाआरती जी होणार आहे ती साडेदहाची आरती. आणि हे गणेश पूजनाचं जी सेवा मिळालेली आहे की प्रत्येकाचे डोळे दिपणारे ही जी वास्तू रात्रंदिवस ज्याने अथक लक्ष देऊन काम केलं ते आमचे सेवेकरी किरण धनाजी मडवी यांच्या हस्तून गणेश पूजनाचा कार्यक्रम होणार आहे. आणि त्याच्यानंतर जी महाआरती होणार आहे साडेदहाची ती ह्या केंद्राचे सर्वेसर्वा दिनेश मडवी यांच्याकडून ती साडेदहाची आरती होणार आहे. असा हा कार्यक्रम असून दिवसभरामध्ये सर्व सेवेकऱ्यांना विनंती आहे की आज दसऱ्याचा जो मुहूर्त आहे त्या मुहूर्तावर आपल्या घरातल्या देवतांचा सुद्धा मानसन्मान केला पाहिजे. ग्रामदेवता, स्थानदेवता, स्थापित देवता यांचा सुद्धा मानसन्मान आपल्याकडनं झाला पाहिजे. आणि तसेच दिवसभरामध्ये आपल्याला सर्वांना नम्र निवेदन आहे की प्रत्येकाने आपल्या मोबाईलमध्ये असणारे जेवढे नंबर आहेत त्यांना सगळ्यांना प्रार्थना करा की आज येऊन दरबारात फक्त दर्शन घ्या. सगळ्यांना विनंती करतो, कारण हा Darbar कोणाच्या मालकीचा नाही, याचे चालक मालक पालक सर्वस्वी श्री Swami Samarth आहे. म्हणून आपल्याला या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये कार्य करत असताना आपले सगळे प्रश्न महाराजांकडे आपण दिलेले आहेत आणि ते क्रमक्रमाने सुटणार आहेत. फक्त आपण प्रामाणिक सेवा करायची आहे. आपल्याला आता लगेच हवनाच्या सेवेसाठी तिथे बसायचं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. साडेदहाच्या आरतीला सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. श्री Swami Samarth.
तर आत्ता आपण आलो आहे किचन डिपार्टमेंटमध्ये. तर आज आपले मठाचे शास्त्री अशोक शास्त्री जे आज प्रसाद बनवत आहेत. तर आजचा प्रसाद स्वामींच्या अ, सेवेसाठी सहकुटुंब सहपरिवार आपले मठाचे शास्त्री अशोक शास्त्री हे अ, आज अ, बनवणार आहेत. तर नेहमीप्रमाणे आपले जेवण पण ते बनवतात आणि मस्त जेवण वगैरे, त्यांच्या हाताला तर भारीच चव असते. तर अ, कधी आपला महाप्रसाद असेल तेव्हा तुम्हाला सांगेन, नक्की एकदा तुम्ही या यांची हाताची चव टेस्ट करण्यासाठी. सो आजचा प्रसाद गोडच होणार आहे, त्यात मात्र तीळ मात्र शंका नाही. सो आजचा प्रसाद स्वामींच्या चरणी अ, अशोक शास्त्री यांच्या हस्ते. सो चला.